तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बोरगाव गायरानातील मुरुमाची ठेकेदाराकडून बेकायदेशीर मुरुम तस्करी, महसूल खात्याचे अक्षम्य दुर्लक्ष. बोरगाव नगरपंचायत अंतर्गत शहरवासियांना 24 तास पाणी मिळावं यासाठी 18 कोटीहून अधिक खर्च करून अमृत 2 ही पाणी योजना राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत बोरगाव येथे पाणी टाकी व अन्य कामकाज सुरू आहे. या कामकाजासाठी मुरुम आवश्यक असतं आणि हे मुरुम चक्क गायरांमधून बेकायदेशीर उचल करण्यात येत असून ही बाब लक्षात येताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सुनील पाटील व अन्य नागरिकांनी जाऊन बेकायदेशीररित्या होत असलेले मुरुम उचल बंद पाडली व याबाबत महसूल खाते व पोलिसांना माहिती दिली. संबंधित ठेकेदाराकडून मुरुम उचल एक बेकायदेशीरपणे होत असल्याचे यावेळी सांगण्यात आलं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, बोरगाव बसस्थानक नजीक अमृत 2 योजनेअंतर्गत पाण्याची टाकी, फिल्टर हाऊस व अन्य कामकाज सुरू आहे. सुरू कामकाजासाठी मुरुम वापरण्यात येत आहे, पण संबंधित ठेकेदाराकडून महसूल खात्याच्या विभागाकडून कोणतीही परवानगी न घेता व रॉयल्टी न भरता बेकायदेशीरपणे सरकारी गायरांमधील राजरोसपणे मुरुम उचलण्यात येत आहे. सर्वे नंबर 184 मधील मुरुम उचलण्यात येत आहे. याबाबत महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांकडून संबंधित ठेकेदाराला ताकीद करण्यात आले होते. मात्र ठेकेदाराकडून पुन्हा राजरोसपणे मुरुम उचलण्यात येत होते. ही बाब लक्षात येताच शेतकरी नेते सुनील पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन मुरुम उचल बंद पाडली व याबाबत पोलीस व महसूल विभागाला माहिती दिली. 3 डंपरद्वारे मुरुम उचल करण्यात येत होती. पोलिसांना माहिती दिल्याचं समजताच डंपर चालकांनी तेथून पलायन केलं. सहाय्यक जयपाल पाटील यांनी तातडीनं यास्थळी भेट देऊन वाहन ताब्यात घेतलं व याबाबत पोलिसांना माहिती दिली. KA 51 AK 9933, KA 51 AK 9939, KA 51 AK 9935. मुरुम उचलण्याकरिता सदर क्रमांकाचे डंपर वापरण्यात आलं असून डंपर चालकांनी पलायन केलं आहे. बोरगाव नगरपंचायत हद्दीत येत असलेल्या वडकेरी येथील 184 सर्वे नंबरमधील गेल्या अनेक वर्षापासून मुरुम उचल होत आहे, पण महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे हे मुरुम उचल होत असल्याचे नागरिकातून बोललं जात आहे. महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन होत असलेलं मुरुम उचल बंद पाडावं अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जात आहे. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.